दिनांक सोळा दोन दोन हजार तेवीस रोजी विजापूर नाका मशिदीजवळ आमिर खान पठाण याचा लाकडी दांडक्याने डोक्यात मारून खून केल्याच्या आरोपावरून अटकेत असलेला आरोपी सागर मोहन चंदनशिवे, राहणार सोलापूर याची मुंबई उच्च न्यायालयाने जामिनावर मुक्तता केली आहे. आरोपी सागर याची नोकरी आरोपी आमिर खान याने मालकाकडे खोटे नाटे सांगून घालवली. या कारणातून आलेल्या वैमनस्यातून घटनेदिवशी मयत आमिर खान हा दारू पीत बसलेले असताना त्याचा आरोपी सागर याने डोक्यात लाकडी दांडका मारून खून केला. या आरोपावरून विजापूर नाका पोलिसांनी आरोपी सागर यास अटक केली होती. आरोपीचा जामीन अर्ज सोलापूर सेशन कोर्टाने नामंजूर केल्यानंतर आरोपीने ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. तथाकथित नेत्र साक्षीदार राजेंद्र गायकवाड याने पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असताना चार दिवस घटनेची कोठेही वाच्यता केली नाही. त्यामुळे त्याच्या जबाबावर संशय निर्माण होतो. त्यामुळे त्याच्या जबाबावर विश्वास ठेवणे धोक्याचं आहे, असा युक्तिवाद ॲडव्होकेट जयदीप माने यांनी उच्च न्यायालयात केला. सरकारतर्फे ॲडव्होकेट एस एस चौधरी यांनी काम पाहिले होते.